कोल्हापूर येथील घटनेचा समाजवादी पार्टीच्या जळगाव जामोद शहर अध्यक्ष सय्यद नफीज यांच्या वतीने निषेध व्यक्त करून उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना केले निवेदन सादर. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन. जळगाव जामोद इथं कोल्हापूरच्या विशालगड व गाजापूर येथे मुस्लिमांवर व मशिदीवर हल्ला करण्यात आला. सदर घटना निंदनीय असून या घटनेचा समाजवादी पार्टी जळगाव जामोद शहर अध्यक्ष वतीने निषेध करण्यात आला व या घटनेतील दोषींवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. याबाबत सय्यद नफीज शहर अध्यक्ष समाजवादी पार्टी यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की कोल्हापूर येथील विशालगड व गाजापूर येथे अतिक्रमण काढण्याच्या नावावर काही समाजकंटकांनी कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजाच्या लोकांवर अत्यंत भ्याडपणी हल्ला करण्यात आला. यावेळी मस्जिद दर्गा याची तोडफोड करण्यात आली तर महिलांना व मुलांना मारहाण करण्यात आली. सदर घटना निंदनीय असून त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. यामधील दोषींवर त्वरित कारवाई करण्यात यावी व मुस्लिम समाजाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. सदर निवेदन देताना युवा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण व महिला जिल्हाध्यक्षा उमाताई बोचरे व युवा जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम व जळगाव जामोद तालुका अध्यक्ष मुस्ताक जमदार व मुशर्रफ शाह व सादिक पठाण व समशेर खान व इरफान खान व शेख सलमान व सय्यद कमर व असलम खान व रिजवान काझी व शेख सोहेल व शेकडो कार्यकर्ता यांच्या उपस्थित निवेदन देण्यात आलं आहे.
मस्जिद के हत्यारों को फांसी दो, फांसी दो। मस्जिद के हत्यारों को फांसी दो, फांसी दो। मस्जिद के हत्यार।
आज समाजवादी पार्टी जलगांव जामोद की तरफ से माननीय एस डी ओ साहब के मार्फत महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृह मंत्री, इनको आज निवेदन दिया गया है. कोल्हापुर के अंदर, विशालगढ़ के अंदर जो आतंकी घटना हुई है, जिस तरीके मस्जिद को हथौड़े से, कुदाले से तोड़ा गया है, हम मांग करते हैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री से और गृह मंत्री से कि ऐसे लोगों को कड़क से कड़क कार्रवाई की जाए, अन्यथा समाजवादी पार्टी लोकशाही मार्ग से आंदोलन करेंगे और अपना विरोध दर्शाएंगे.